बघा मी रांगोळी कशी काढली. साऊथ इंडियनची रांगोळी अशी असते बघा. सकाळ सकाळची सुरुवात अशी असते. 7 वाजले त्या सगळ्या. सकाळ सकाळी सडा रांगोळी चालू असते सगळ्यांची. नाश्ता बनवायचा चाललंय. इकडं अक्काच लोटून झाडून चाललंय. अक्का मुग चूड
బాగుంది.
बांधे छान आहे म्हणते. अक्काला म्हणलं बघ.
నాకు చిన్నయే వచ్చు మెలికలు ముక్కలు, అంత పెద్దవి రావలే కానీ చిన్న చిన్నవి వేస్తాను నేను.
आ
5 చుక్కలే 7 చుక్కలే వేస్తాను, అన్ని చుక్కలే వేయను.
ఆహా నేను
రోజు వేసేది అయ్యే నేను.
నేను 7 7.
7 కూడా వేస్తా.
ఆహా
వచ్చు, ఫోన్లో చూడపోయినా వేసేస్తా.
ఆహా అమ్మో. फुलं आले ते मस्तपैकी. झाडाला कशी फुलं आले मस्तच. सकाळ सकाळ కావాలా తీసుకో. మూడు ఉన్నాయి. दोन घेतली. अक्काला म्हणलं तीन घे. इकडे एक आलं. कसं वाटतंय सकाळ सकाळी. ह्याला पण आलंय बघा सकाळ सकाळची.
మెట్లు ఊడ్చేసా.
हा
ఇటు ఒకటి మెట్లు రెండు.
त्याला लागले ते पण तोडायला लागले. गरमागरम चपात्या वगैरे केल्या. फोन ठेवा की बाळानो आता बास की. आ हे भांग कसं पडलाय का अनु? तर मस्तपैकी चाललेला आहे नाश्ता करायचा. कसं बसलाय दिदे? अनु कशी बसल्या तू? अनु कशी बसल्या? सरळ बसा. फोन ठेव धनू. ए इकडे बघा दोघी पण. उठल्या उठल्या बघा ह्यांचं उठलं का त्यांचं कार्टून चालू होतं.
पप्पाने लावलंय.
आ आणि आणि वरण म्हणते त्या पप्पाने लावून दिलंय.
पप्पानं.
मग पप्पांना बघायचं होतं का?
हा.
आ
हा.
ती चपाती कोणा शिल्लक राहिल्या? आ
लय खोटं बोलू नकोस.
झालं बघा ह्यांचं चालू सकाळ सकाळी.
मार खाशील.
चला तयार होऊया, बांग पाडा सळा. हाय हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मुलीच काय काय चाललंय बघूया. आणि त्यांना नाश्ता वगैरे आता चपाती वगैरे करून ठेवली आणि चला बघूया आता मुली काय करते आता. हां बोल, हिचं काय म्हणणं आहे बघा, काय म्हणणं आहे तुमचं? बोला, तुमचं काय म्हणणं आहे सकाळ सकाळी?
5 रुपये.
काय म्हणणं आहे तुझं? नाश्ता केला? केला का नाश्ता? हां, मग आता काय म्हणणं आहे तुमचं? मग हां, काय पाहिजे बाळा?
5 रुपये पाहिजे.
अय मॅडम, काय म्हणणं आहे बाळा? काय म्हणत होते की आता पप्पासने?
मा
हां, काय काय
5 रुपये.
5 रुपये पाहिजे? बरं, रोज पैसे कशाला लागते तर? आ, चपाती खाऊ नाही वाटत?
ना.
मग काय खाऊ वाटतं? पैसं?
Burger, pizza, french fry, samosa, juice, cold drink, ice cream,
होय होय, जेवत जाऊ नका तुम्ही. हा,
panipuri,
मग तसलं रोज पाहिजे का?
paneer chilli.
आ, कसली असती? आम्हाला मिळत होती का पनीर चिली पहिली?
नाही येणार सोडाय जावा.
आता तर येते.
लयच फरमाईश वाढले गाणं तुझी, मला काय कळणार झालंय. आ, बघू शकताय देवपूजा वगैरे करून झालेली आहे, पाठण वगैरे जप वगैरे करून झालेला आहे. तर चला आता तुळशीपाशी तेवढी अगरबत्ती लावायची राहिलेली आहे. चला,
आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
पूजा वगैरे झाली, मुली स्कूलला गेल्या, नाश्ता वगैरे झाला. आता चहा बनवला. आता भांडी वगैरे पडलेली आहे थोडीफार, ते आता नंतर घालायची, नंतर घासायची. ते साबुदाणा खिचडी भिजू घातलेली आहे, इथे दूध गरम करून ठेवलेलं आहे. हे माझ्यासाठी आणि आत्यासाठी. मला वाटते तर चहा प्यायला आवडतं, कारण पटकन थंड होतं म्हणून. आणि पिण्याचं पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे. आज लवकर पाणी आलं प्यायचं. आणि आता नंतर डेरा वगैरे भरायचा आहे. आणि स्वयंपाक काय सकाळी सकाळी 4 चपात्या केल्या. आता आता काही चपात्याचं काही टेन्शन नाही. आता फक्त रात्रीच्या दोन चार चपात्या आहेत, त्याचे चुरून तुकडे वगैरे करायचे आहेत. आणि खिचडी. आज काय स्वयंपाक जास्त नाही. तर चला, माझा तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो ते नक्कीच कमेंट करून सांगत जावा आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ.